त्यांनी मर म्हणून अंगावर म्हणलं ना, याला त्याला म्हणजे मर म्हणून काम केला, पाणी प्यायला नाही थांबल्या. आणि रोजानं म्हणलं का
एवढा कट काढून घेतला.
तुम्ही सांगा साहेब त्याला. अरे इकडे ये तू. ए, इकडे म्हणतो यांची काय दुखली आता बोललाय तो आता. हो.
मारायचे आम्ही 4 वाजता उठत असतो, 3 वाजता उठत असतो.
थोडी किती वाजता पण काम केलं ना, त्यांनी काम केलं नाही का? अरे असू दे की त्यांचं नको सांगू, यांनी काम केलं. आता म्हातारी माणसं आहेत. आया बहिणी आहेत आपल्याला, असं काय करतो? तो एक शब्द फसला आता इथं. ए, ऐका.
मगाशी पण त्याने शिवी दिली तिकडे.
अहो, तो थांबतो, विषय थांबवा म्हणून माणूस.
हा, नाही, नाही, नसता सावरला.
तू आज एवढा मोठा तो काय घाबरणार?
नसता सावरला.
आम्हाला काय घाबरणार?
त्या बायांना आम्ही कायला जाऊ विचारायला? विचारायला कायला जातो बायांना?
कोण्या गावच्या घरी बा आम्ही विचारायला जाऊ? हा? आज आमच्या लेकराला झोप नाही ते 3 वाजता आम्ही स्वयंपाकाला उठत
आम्ही पाठावरून गेलतो का त्याला विचाराय? पाठावरून गेलतो का विचाराय? सांग ना, तू पाठावरून गेलतो का? गेलंच नव्हतं.
तुला जेलमध्ये जावं लागेल बाबा. बायांची काय बोलायचं पैसे राहतील बाजूला, दुसरा गुन्हा दाखल होईल तू.
हा.
बाबा झोपला आम्ही तर म्हातारीला कमरा का काय नाही देणार तशी भाकर खायला बसलो.
पाणी पिया बसलो नाही.
पाणी पिया सुद्धा बसलो नाही.
त्याचा शब्द फसला हे आम्ही
फसलाय तो, कसा काय फसलाय शब्द? हा.
बराच इथं गोंधळ झाला होता की तुमचे पैसे बुडवले असं तुम्ही काहीतरी म्हणत होते. मग काय झालं नक्की?
आमचं पैसे देईना तर बाबा, आम्ही आमच्या वादळाला फोन केला आणि इथं बोलून घेतला.
देत नव्हते म्हणजे की सगळेच पैसे देत नव्हते?
सगळंच नव्हतं ते. एक एक रुपया देत नव्हता तो. म्हणा एक आम्हाला काही एक कळत नव्हता. आम्ही इथून तिथून वावर लावला, आम्ही भाकरी सुद्धा खाल्या नाही. ती तीन कोटी आम्ही काम केला.
कुठून आले तुम्ही का?
लवकर होईल म्हणून आम्ही आमचं गाव सोनाळा.
तुमचं गाव कोणतं आहे? सोनावळे.
पिंपरवाडी सोनाळा. म्हणजे गावगावच्या वाड्यावाडीच्या बाहेर ना.
हा हा तुमचं?
आमचं पिंपरवाडी.
तुमचं कुठलं गाव आहे?
पिंपरवाडी.
पिंपरवाडीचे जास्त. मग पैसे सगळे मिळाले का नाही काय?
हा. तसं आमचा वादळ आला म्हणून आम्हाला पैसे दिले नाही तर देत नव्हता तो बाबा.
जे देवराम शेठ लांडे आले त्यावेळेस त्यांनी पैसे दिले.
त्यावेळेस आम्हाला पैसे दिले.
म्हणजे पैसे तुमचे काय आलं होतं त्यावेळेस तो मालक जो होता शेतकरी काय म्हणलं तुम्हाला काय?
अहो, आम्ही पोती घेतली आम्ही आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का बा 13,400ला घेतली आम्ही.
केवढ्याला घेतली होती?
तर तो काय बोलला का मी वरचे 400 देणार बोलला, असं बोलला आम्हाला. आम्हाला त्यांनी सांगितलं नाही का एकर तुम्हाला दिली म्हणून. आम्ही डायरेक्ट म्हणजे घेतली, आम्ही एकरवर घेतली नव्हती आम्ही. आणि मग उधळी घेतली.
तुम्ही वावर उधळी घेतली. वावर तुम्ही ठरवून घेतला.
हा, ठरवून.
13,400ला वावर तुम्ही ठरवून घेतला. आणि तुम्ही मग सकाळी किती वाजता बी लागले?
सकाळी 7.
7 वाजता बी लागले. सकाळी 7ला तुम्ही बी लागले, झालं किती वाजता?
4ला.
हा, लवकर मग 4ला झालं. तुम्ही जेव्हा पण थांबले नाही.
पण जेवायला बी थांबलो नाही आम्ही, बसलो बी पण नाही, कारण तर आमचं असं टार्गेट होतं का वेळेत जर झालं तर आम्ही लवकर जाऊ घरी ना, त्याच्यामुळे आम्ही घाई घाई घेतला.
लागली यायला आम्हाला झालं पाहिजे.
आम्ही कोणी पुढं गेलो नाही, काही नाही आणि बसलो पण नाही असं.
मग तुम्हाला वावर लावून झालं, तुम्ही ते पैसे मागितले?
नाही, पैसे मागितले आम्ही. म्हणलं आमचं आता झालेलं पैसे नाही का द्या.
हा.
तर ती पोरगी आली घेऊन 9,400 रुपये. म्हटलं सांगितलेत ना.
तुझं नाव काय पूर्ण?
हा, तानाजी खंडागळे.
तानाजी खंडागळे. कुठले वे?
पिंपळगाव.
म्हणजे हे पिंपळगाव सिद्धनाथ.
हो. एक नाही, ते नव्हते तिथे, त्यांच्या मुलीने पैसे आणलेले.
हा.
ती द्यायला लागली 9,400 रुपये. मग आम्ही बोललो, हे एवढे पैसे कसे काय?
हा.
तर ते म्हणले तुम्ही सकाळी घेतलेत ना, तुम्ही वरती 400 मागितले. म्हणलं आम्ही असं मागितलंच नाही.
हा.
डायरेक्ट सांगितलं तर 13,400 रुपये द्या.
मग तुम्हाला तो नाही म्हणला मग? मग तुम्हाला कोण दिलं तुम्हाला?
तो नाही. आम्ही
मग तुम्ही मला कधी फोन केला? मग मी किती मिनिटात आलो इथं? तुम्ही मला फोन केल्यानंतर मी किती मिनिटात आलो? 5 मिनिटात आलो. बरं, इथं मी आले तो काय म्हणत होता?
नाही, नाही, नाही.
हा?
नाहीच म्हणतो.
बरं, त्याला आपण इथं समजून तो ऐकत होता. मग आपल्याला पोलिसांना फोन करावा लागला. पोलीस आले आणि त्याला पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला नेलं, मग तो तयार झाला. म्हणलं आता काय माझ्यावर केस करू नका. तर तुम्हाला काय बोलला तो?
तो बोलला आम्हाला शिवी दिली, त्यांची काय दुखावली असंच काय बोलला ना.
हा, थोडासा किरकोळ हिसाबावरून वाद झाला होता की ते म्हणायचे एवढ्याला ठेवलं तेवढं ठेवलं, परंतु आम्ही मधला मार्ग काढून आणि या महिला खरं तर आंबेवाडी पिंपरवाडीच्या ह्या महिला आहेत वयस्कर. यांनी खरं तर सकाळी किती वाजता आले तुम्ही?
7 वाजता.
7 वाजता आले. त्यांनी ते काम केलं होतं. त्यांनी उधळं काम खरं तर ते 13,400ला घेतलं होतं. तर त्यांचा थोडासा वाद झाल्यानंतर त्यांनी 13,000 400 रुपये त्यांना रोख मोजून दिलेले आहेत. पोलीस स्टेशनला आलो, कुठल्याही प्रकारचं गुन्हा दाखल झाला नाही, केस केली नाही. म्हणजे बागायतदाराचं अभिनंदन आणि मजुरांचं अभिनंदन. आम्ही यांनाही रोज कामाला यावं लागतं, बागायतदारांना रोज माणसं घ्यावं लागतात. आणि मला फोन आल्यानंतर हा विषय आम्ही खरं तर या ठिकाणी मिटवलेला आहे. यांचे 13,400 रुपये मी त्यांना मोजून देतोय. या ठिकाणी मगाशी जी बाईट झाली होती की बुवा त्या ठिकाणी पैशावरून बराचसा मार्केटमध्ये वाद झाला होता आणि त्या वादामुळं बुवा असं त्याचे परत गैरसमज नको व्हायला, त्यांनी इथं पोलिसांच्या साक्षीने इथं आम्ही आता हे पोलीस चौकी आहे, इथं पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर त्यांनी 13,400 रुपये रोख मोजून दिले. महिलांना मी देतोय. हे अत्यंत रोज मोलमजुरी करणारा महिला आहेत पश्चिम भागातल्या, आदिवासी भागातल्या. सकाळी 5ला उठल्यानंतर कच्चा डबा करून ते इकडे मजुरीना कांदा लागवडीसाठी येतात. 400 रुपये आहेत, हे तुमचे कष्टाचे पैसे आहेत. ड्रायव्हर इकडे जावई, हे तुमचे कष्टाचे पैसे आहेत. तुम्हाला इथून पुढे असा कुठेही अन्याय झाला तर बिनधास्त मला फोन करा.
तुम्ही आले म्हणून आज आमचे पैसे भेटले.
एक म्हणे 9,000. अरे ठीक आहे, मी आलो, पोलिसांनी फोन केला, पोलिस त्याला घेऊन गेली, तिथं त्याला बसून ठेवला, त्याचा मोबाईल घेतला आणि त्यांनी हे तिथं आल्यानंतर त्यांनी हे आता तुमचे पैसे दिलेले आहेत. हे तुम्ही हां.
तुमचे आभारी आहोत साहेब. धन्यवाद. तुमच्यामुळे आमचे पैसे आम्हाला मिळाले. तुम्ही जर नसते आले तर नसते भेटले. त्याच्यामुळे आम्ही सर्व महिला देवराम लांडे साहेबांचे आभारी आहोत. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. यांनी खरं तर एका भावनिक शब्दात माझे आभार मानले. आभार मानायची गरज नाही, माझं कामच ते आहे. कुठल्याही गरिबावर, कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, सर्व गरिबावर अन्याय झाला तर मी धावून जाणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी निश्चितपणे निश्चितपणे तुम्ही मला फोन करा. आणि या ठिकाणी धोत्रे साहेब, तुम्ही मीडियाच्या माध्यमातून अगदी 0 मिनिटामध्ये या ठिकाणी आलात, मीडियाचे लोक या ठिकाणी आलेत आणि या महिलांचे पैसे जावई, इथून पुढे तुम्ही ड्रायव्हर आहेत, कुठलेही पैसे असे कष्टाचे पैसे 1 रुपया कमी घ्यायचा नाही. घ्यायचा का? घेणार का? तुम्ही घाबरणार का? घाबरणार का?
आम्ही कशाला घाबरू? आमच्या मागे आमचा वादा आहे, आम्ही कशाला घाबरू?
म्हणजे वादामुळे घाबरणार नाही. आणि कुठेही काम केलं तर व्यवस्थित राहा. मी आयुष्यभर तुमच्या पाठीशी आहे. आणि परत एकदा हे तुमचे पैसे भेटलेत, आता आपल्याला काय कोणावर केस करायची नाही, काय नाही. आपण बागायतदारासोबत सांगितलेलं आहे, पैसे 13,400 रुपये दिले, आम्ही कुठल्याही प्रकारची केस केली नाही, कारण आम्हालाही बी बागायतदारांची गरज आहे. तो चुकीचं बोलला, त्यांना माफी मागितली, त्याबद्दल आम्हाला धन्यवाद. हे पैसे तुम्ही सगळेजण वाटून घ्या. हा, चला चला.
धन्यवाद साहेब. लांडे साहेबांमुळे आमचे पैसे आज मिळाले. त्याच्यामुळे आम्ही सर्व महिला लांडे साहेबांचे धन्यवाद, आभार मानतो. आणि असंच पुढं महिलांचे पैसे जर बुडत असतील तर लांडे साहेबांनी त्यांचे वाचवण्याचे काम करावे. लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.